स्मार्टशाळा प्रेझेंट्स.
नमस्कार, माझे पूर्ण नाव हिना लक्ष्मण नान्हे. मी एक कथा वाचली आहे. त्या कथेचे नाव आहे चतुर बिरबल. मुखपृष्ठामध्ये एक राजा आणि एका शिल्पकाराचे चित्र दिलेले आहेत. हे नवमितीचे पुस्तक आहे. च बिरबलाची चतुर्थी. एकदा एका शिल्पकाराने तीन मूर्ती घडवल्या. त्या तिन्ही दिसायला एकसारख्या होत्या, पण त्यांचा अंतर्रचनेमध्ये फरक हो होता. शिल्पकार शिल्पकार त्या तिन्ही मूर्तींना घेऊन अकबर बादशहाच्या दरबारात आला आणि बादशहाला म्हणाला, महाराज, या तिन्ही मूर्ती दिसायला एकसारख्या आहेत, पण या तिन्ही मूर्तीमध्ये एकच मूर्ती श्रेष्ठ आहे. बिरबलने जर यातील श्रेष्ठ मूर्ती शोधून काढली तर मला आनंद होईल. बिरबलने तिन्ही मूर्ती आपल्या हातात घेतल्या. त्या मूर्ती त्या मूर्तींना तो बराच वेळ आलटून पालटून लक्षपूर्वक पाहत होता. त्याला त्या मूर्तींच्या कानात आणि तोंडात छोटी छोटी छिद्रे दिसली. बिरबलने एक लांब पातळ तार घ्या घेतला आणि त्याने ती तार एका मूर्तीच्या कानात टाकली. ती तार त्या मूर्तीच्या तोंडातून बाहेर पडली. मग त्याने दुसऱ्या मूर्तीच्या कानात टाकली. ती तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर आली. अखेरीस बिरबलने तिसऱ्या मूर्तीच्या कानात तार घातली. ती तार सरळ तिच्या पोटात गेली. बिरबलने ती मूर्ती शिल्पकाराच्या हातात ठेवली आणि म्हणाला, ती तिन्ही मूर्तीमध्ये ही मूर्ती श्रेष्ठ आहे. शिल्पकाराने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, याचं कारण काय सांग. बिरबल म्हणाला, कल्पना करा की मूर्ती म्हणजे राजाचा मंत्री आहे आणि तार ही राजाची गुप्त आहे. पहिल्या मूर्तीच्या कानातून घातलेली तार तिच्या तोंडातून बाहेर आली. याचा अर्थ असा झाला की हा मंत्री राजाची गुप्त गोष्ट कोणालाही सांगू शकतो. जो मंत्री राजाची गुप्त गोष्ट को कोणा कोणासमोर बोलतो तो मंत्री अधम मानला जाईल. दुसऱ्या मूर्तीच्या एका कानात घातलेली तार दुसऱ्या कानातून बाहेर आली. समजा गोष्ट कितीही महत्त्वपूर्ण असली किंवा नसली तरी जो मंत्री ती लक्षपूर्वक ऐक ऐकत नाही आणि ती एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडत सोडून देतो, तो मध्यम दर्जा द दर्जाचा मंत्री मानला जाईल. तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार सरळ तिच्या पोटात गेली. जो मंत्री राजाच्या गुप्त गोष्टी ऐकून ती आपल्या पोटात संग्रहित करून ठेवतो पण कोणालाही सांगत नाही, तो मंत्री श्रेष्ठ मानला जाईल. म्हणून ही मूर्ती श्रेष्ठ आहे. शिल्पकार बिरबलचे म्हणणे ऐकून आश्चर्य थक्क झाला. त्यांनी तिन्ही मूर्ती बिरबलला भेट म्हणून दिल्या.
हे पुस्तक खूप छान आहे. याच प्रकारे पुस्तका तुम्ही पण वाचा. धन्यवाद.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.